आहे आर्य समाज. आणि आर्य समाजाची स्थापना 1875 मध्ये मुंबई या ठिकाणी करण्यात आली होती. आणि जे संस्थापक कोण आहे? तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, स्वामी दयानंद सरस्वती. आता हा समाज स्थापनेमागचा उद्देश काय होता? तर हिंदू धर्मामधून ज्यांनी धर्मांतर केलं होतं त्यांना परत आपल्या धर्मात आणण्यासाठी या आर्य समाजाची स्थापना करण्यात आली होती. आता याच्या तत्वाबद्दल आता आपण जाणून घेऊ, या समाजाच्या तत्वाबद्दल जाणून घेऊ. तर याचं पहिलं तत्व आहे, वेदांमध्ये खरे तत्वज्ञान आहे. कुठे खरे तत्वज्ञान आहे? वेदांमध्ये. आणि वेदांचे अध्ययन करण्याचा अधिकार जो आहे तो सर्वांना आहे. यानंतर या समाजाचं पुढील तत्व आहे की चातुर्वर्ण व्यवस्था ही जन्मतः नसून ती गुणकर्मावर आधारित आहे. यानंतर याचं पुढील तत्व आहे, अस्पृश्यता कर्मकांड मान्य करत नाही. अस्पृश्यता व कर्मकांड हा समाज मान्य करत नाही. आणि या समाजाचं शेवटचं तत्व आहे, शुद्धीकरणाने कोणीही परत हिंदू धर्मामध्ये येऊ शकतं. तर आपण महाराष्ट्रातील धार्मिक सुधारणा चळवळीचा व्यवस्थितपणे अभ्यास केलेला आहे. तर यामध्ये आपण एकूण तीन समाज, कोणकोणते? आर्य समाज, सत्यशोधक समाज आणि प्रार्थना समाज. आणि एक मंडळी आहे परमहंस मंडळी किंवा याला परमहंस सभा सुद्धा म्हटलं जातं. तर यांचा आपण अभ्यास केलेला आहे.